HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
संतोष सुंदरलाल लाडके. त्याची घटना आहे.
केव्हाची?
17 तारखेची. आणि आपल्या एका मीटरपाशी शॉर्ट सर्किट झाला. तर घरात कोणी नव्हतं, बाजारात गेले होते आणि इकडे आपल्या गुरुमाऊलींचा भंडार होता, मी तिकडे होतो. ते दूर निघत होतं इथं, तर पोरांनी मला बोलवायला आले, बघितलं तर इथं पुरा स्फोट झाला होता. ते आपलं फ्रीज होतं ना, फ्रीजचं ते सिलेंडर होतं, ते फुटून त्याचा जाळ वाढला, पुरा घर जळत होतं. घरापासून 11 फूट वरती चालू होता जाळ. फ्रीज, कूलर, शॉकेस, LCD, आपला दोन कपाट होते, गोदरेज कपाट, भांडे कुंडे गळून गेले डायरेक्ट.
प्रभाग क्रमांक 9 मधील शिवाजीवाडी येथे 17 तारखेला एका घराला शॉर्ट सर्किटने आग लागली. त्यावेळेस मी काशी विश्वेश्वरच्या दर्शनासाठी गेलेलो असताना या भागातील आमचे कार्यकर्ते भारतजी लाडके, मुकेशजी परदेशी, गौरव पाटील, मुन्ना जोरे वगैरे यांनी हा विषय माझ्या कानावर घातला. त्यांना वाटलं मी तिकडनं आल्यानंतर का हे आपण त्यांना बघून त्या ठिकाणी. नंतर मी काहीतरी 20-22 तारखेला पाहणी करून गेलो आणि त्यांना आपण आश्वासन दिलेलं होतं की बुवा आम्हाला शक्य तेवढी जास्तीत जास्त मदत करण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करू. आज ती मदत त्यांना या ठिकाणी पोहोचवलेली आहे. त्यांना लागणारे घराचे सर्व पत्रे दिलेले आहेत, ते बाकीचं लागणारं सामान वगैरे दिलेलं आहे, घरगुती वापराच्या काही वस्तू दिलेल्या आहेत, कपडे लत्ते उद्या परत द्यायचं ठरलेलं आहे. तर अशा पद्धतीने एक फुल नाही फुलाची पाकळी म्हणून मदतीचा हात आणि हा माझा प्रभाग असल्या कारणाने एक प्रकारे त्यांची काळजी घेणं हे माझं कर्तव्यच होतं आणि ते कर्तव्य या ठिकाणी पार पाडताना मनातून आनंद होतोय. बाकी फार मोठा विषय नाही.
मी परिसरातील नागरिकांना या ठिकाणी, त्यांनी बिचाऱ्यांनी इतके दिवस यांचा या ठिकाणी सांभाळ केलेलाच आहे, तरी इतर नागरिकांना सुद्धा मी या ठिकाणी आवाहन करेन. आपण ज्या पद्धतीने बघतो की आता मुस्लिम भागामध्ये जवळपास 25 घरांना आग लागल्यानंतर आज त्या संपूर्ण 100-150 लोकांची व्यवस्था त्या भागातील ज्या काही संस्था असतील त्यांनी त्याची व्यवस्था केली. आज त्या ठिकाणी त्यांना प्रचंड प्रमाणात अन्नसाठा हे ते जे काही लागतं ते सगळ्या गोष्टी त्यांना पुरवल्या जात आहेत. आज मात्र आपण या ठिकाणी जर बघितलं तर पाहिजे तसं कोणी पुढे येताना दिसत नाही. खेदाची बाब आहे. स्थानिक असतील किंवा आजूबाजूचे मंडळ असतील, यांनी काही ना काही फुल नाही फुलाची पाकळी मदत जर दिली तर हा संसार एकच घराचा विषय आहे. हा संसार ताबडतोब उभा राहू शकतो. ते आज अनेक दिवसापासून या ठिकाणी उघड्यावर आहे. वास्तविक ही वेळ यायला नको होती, परंतु ठीक आहे.
घर माझंच होतं, म्हणजे आई वडिलांचं होतं, पण मी राहत होते त्याच्यात. सर्व नुकसान माझं झालं. कपाट, आपलं शोकेस कपाट, LCD, आपलं पलंग.
सुनील आबा गायकवाडांचा आम्ही मनापासून एकदम दिल म्हणजे मनापासून त्यांचा धन्यवाद करतो का त्यांनीच आम्हाला पुढं वाढून आम्हाला मदत केली बा. पत्रे, इंगल वगैरे, भांडे कुंडे काय दिले, आम्ही त्यांचा खूप मनापासून धन्यवाद करतो. इतर कोणी आलं नाही आमच्यापर्यंत, पण ते दोन वेळेस धावून आले आमच्यासाठी. मी खूप त्यांचा धन्यवाद करतो.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.